खारीसारखी एकदम खुसखुशीत आणि भरपूर अशी पदर सुटलेली आणि महिनाभर टिकणारी अशी ही कुरकुरीत आणि खुसखुशीत करंजी कशी करायची ते बघूया. पण व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल आणि चॅनेलवर जर नवीनच असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करा. या करंजीवर आलेल्या लेयर्समुळे ही करंजी अगदी अशी खायला कुरकुरीत आणि खुसखुशीत लागते. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. इथं सुरुवातीला मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. आपली घरात जी छोटी आमटीची वाटी असते त्या वाटीनेच मी 2 वाटी इथं मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं चवीसाठी मीठ घालून घ्यायचं आहे, अगदी पाव चमचा मीठ, आणि हे थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला अगदी कडकडीत असं गरम असं तेल घालायचं आहे. तेल थंड वापरायचं नाही, अगदी कडकडीत असं गरम करूनच आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. साधारण एक पाव वाटी आपल्याला हे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे थोडंसं आपण चमच्यानेच हे मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला हे हाताने अगदी छान असं चोळून घ्यायचं आहे. ही नक्की स्टेप एक मिनिटभर करायची, कारण यामुळे आपली करंजी एकदम अशी खुसखुशीत होते. असा गोळा बनायला लागला की समजायचं आपलं तेल यामध्ये घातलेलं हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. म्हणजे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना अगदी जास्त घट्ट देखील मळायचं नाही किंवा अगदी जास्त सैल देखील मळायचं नाही. जसं आपण कणकेसाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने थोडं आपल्याला हे सॉफ्टच असं पीठ मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये थोडा रवा देखील वापरला जातो, पण फक्त जर मैद्याच्या जर या करंज्या बनवल्या तर अगदी या खारीसारख्या अशा कुसकुशीत होतात, म्हणून मी इथे रवा वापरलेला नाही. तर अशा पद्धतीने हे पीठ थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सॉफ्ट असं हे पीठ बनवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याच्यावर थोडंसं आपण तेलाचा हात देखील लावून घ्यायचा, म्हणजे थोडंसं तेल वरून लावून घ्यायचं आणि याला झाकण ठेवून एक आपल्याला अर्धा तास हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत सारण करण्यासाठी कढईमध्ये एक 2 चमचे मी खसखस घेतलेली आहे, ती थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजेच थोडीशी आपल्याला एक मिनिटभर फक्त थोडी परतून घ्यायची आहे. त्यानंतर ही साईडला काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण मैदा घेतला त्याच वाटीने मी 2 वाटी हे खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि 2 वाटीच खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. तुम्हाला खोबऱ्याचा किस थोडासा कमी जास्त देखील लागू शकतो, जेवढं तुम्ही सारण भरणार आहे त्याच्यावर ते अवलंबून आहे. आता खोबरं देखील छान भाजलेलं आहे, त्याला देखील साईडला काढून घेतलेलं आहे. त्यानंतर एक 2 ते 3 चमचे आपल्याला यामध्ये रवा देखील घालून घ्यायचा आहे, तो देखील थोडासा भाजून आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडे काजू बदाम देखील थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी थोडेसे कट करून घेतलेले आहेत, म्हणजे आतून देखील ते छान असे कुरकुरीत होतील म्हणून थोडंसं मी असं या पद्धतीने कट करून त्यानंतर एक मिनिटभर याला आपल्याला भाजून हे आता साईडला काढून घ्यायचं आहे.
तर रवा, काजू बदाम आणि थोडीशी यामध्ये वेलची घालून आपल्याला मिक्सरला याची एकदम अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता त्यानंतर एक खोबरं देखील आपला हा किस भाजीला पूर्णपणे थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हा यामध्ये खसखस घालून घ्यायची. त्यानंतर रवा आणि काजू बदाम आणि वेलचीची जी पावडर केली ती देखील घालून घ्यायची. आणि त्यानंतर यामध्ये मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. 2 वाटी खोबऱ्याचा किस होता तर त्यासाठी 1 वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ देखील यामध्ये चिमटभर घालून घ्यायचं. तर साखर तुम्ही थोडी कमी जास्त आवडीनुसार करू शकता. मी 2 वाटी खोबऱ्यासाठी मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता याला छान मिक्स करून आपलं इथं सारण देखील हे तयार झालेलं आहे. आता इकडं पण जवळजवळ अर्धा तास या पिठाला झालेला आहे. आता हे पीठ आपण पुन्हा थोडंसं हाताने कुस्करून घेऊया. तुम्ही बघू शकता हे पीठ अजून देखील असं छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता पुन्हा याला थोडंसं आपण याला कुस्करून घेऊया आणि त्यानंतर आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. मी मीडियम साईजचे असे 6 गोळे या पिठाचे बनवणार आहेत. अशा पद्धतीने इथं मी 6 गोळे या पिठाचे बनवलेले आहेत, जसं आपण चपातीसाठी बनवतो अगदी त्याच पद्धतीने. त्यानंतर आता साठा करण्यासाठी आपल्याला यामध्ये मी 4 चमचे तूप घेतलेलं आहे. पोह्याचे चमचे असतात त्याने 4 चमचे तूप घेतलेले आहे आणि त्याच चमच्याने मी 3 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता याला आपल्याला छान असं मिक्स करून आपल्याला याची अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी करून आपल्याला हे मिश्रण तूप आणि कॉर्नफ्लॉवरचं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. 4 चमचे तूप आणि 3 चमचे कॉर्नफ्लॉवर. आता त्यानंतर एक एक गोळा घेऊन थोडा थोडा मैदा लावून आपल्याला याची एकदम अशी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला 6 गोळ्यांच्या या 6 पोळ्या देखील एकाच वेळी आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं मी सगळ्या पोळ्या अशा पद्धतीने 6 या पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता एक एक पोळी आपल्याला या पोळपीठावर घ्यायची आहे आणि जे आपण आता साठा केला तूप आणि कॉर्नफ्लॉवरचा तो आपल्याला थोडा थोडा आपल्याला या पोळीला आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता याच्यावर आपल्याला दुसरी पोळी देखील घालून घ्यायची आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं काय करायचं आहे, थोडंसं लाटण्याने आपण हे थोडंसं पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये हवा राहू नये म्हणून थोडंसं आपल्याला हे अशा पद्धतीने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 6 पोळ्या ह्या एकमेकावर ठेवून आपल्याला सेम स्टेप प्रत्येक पोळीसाठी करायचे आणि अशा पद्धतीने 6 आपली ही म्हणजेच ही 6वी पोळी शेवटची आहे आणि 6व्या पोळीला देखील आपल्याला हे कॉर्नफ्लॉवरचं आणि तुपाचं मिश्रण देखील लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. रोल करताना देखील अगदी असा हात छान घट्ट करायचा आहे, म्हणजे पोकळ रोल आपल्याला ठेवायचा नाही, अगदी असा थोडासा प्रेस करूनच आपल्याला हा रोल याचा करून घ्यायचा आहे.
हे बघा, अशा पद्धतीने इथं आपला हा रोल करून झालेला आहे. आता त्यानंतर आपल्याला हातानेच थोडंसं असं पुन्हा थोडंसं दाबून म्हणजे पुन्हा असा रोल थोडासा साईजने मोठा आपल्याला हा करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला याचे छोटे छोटे अशा पद्धतीने गोळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की या गोळ्यांना लेयर्स अगदी परफेक्ट आलेले आहेत, असं भरपूर असं हे लेयर्स आलेले आहेत. यामुळेच आपली करंजी ही अगदी खुसखुशीत होते आणि भरपूर लेयर्स येतात. अशा पद्धतीने मी सगळे गोळे हे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक एक गोळा घेऊन मधोमध आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि थोडा मैदा लावून आपल्याला याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम पण पातळ नाही आणि एकदम पण जास्त जाड अशी नाही, आपल्याला मीडियम अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पोळी इथं मी लाटलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. इथं मी साधारण एक चमचा यामध्ये सारण भरलेलं आहे. सारण तुम्ही कमी जास्त आवडीनुसार करू शकता. आणि तेलामध्ये करंजी आपली सुटू नये म्हणून थोडंसं पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून हे व्यवस्थित एकमेकाला चिकटेल म्हणून थोडंसं पाणी लावून आता आपल्याला हे व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली इथं ही करंजी तयार झालेली आहे. आणि त्यानंतर तेल आपल्याला जास्त गरम देखील करायचं नाही, अगदी असं तेल आपल्याला मीडियम करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मीडियम तेल केल्यानंतर आपल्याला तेलामध्ये करंजी सोडून आपल्याला तळून घ्यायचे आणि वरून देखील आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने तेल सोडायचं आहे, जेणेकरून ज्या आपल्या लेयर्स असतील ना त्या लेयर्स पटकन अशा फुलून येतील म्हणून चमच्याने आपल्याला अशा पद्धतीने तेल सोडून घ्यायचं आणि अलटीपलटी करून आपल्याला ही छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला करंजी तळून घ्यायची. आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी बाकीच्या देखील सगळ्या करंज्या इथं तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की करंजीला अगदी अशी भरपूर लेयर्स आलेले आहेत आणि छान असे पदर देखील सुटलेले आहेत आणि खारीसारखी एकदम अशी ही कुरकुरीत आणि खुसखुशीत लागते. सारण करण्यासाठी आपण सगळं साहित्य भाजून घेतलं होतं, त्यामुळे ही करंजी महिनाभर आरामात टिकते. तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की करंजी करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.